बाळंतीण बाई तुझ्या उशाला कवळी पान, तुझ्या उशाला कवळी पान, बाप इचारी कौतुकान. प्रसूत बाई व्हाव आपुल्या माऊलीच्या घरी, इस दिस झालं तरी येऊ देईना सदरेवरी. इस दिस झाले तरी येऊ देईना सदरेवरी. बाळंतीण बाई तुझी, तुझी पिवळी पाऊल, तुझी पिवळी पाऊल, सुख बाळान दाविल. बाळंतीण बाई तुझ्या, तुझ्या टाचा त्या पिवळ्या, सुख नानी जाताना, नानी जातान देखिल्या. बाळंतीण बाई बारस ग कोण्या दिशी, बारस ग कोण्या दिशी, चापा फुलला नानी पाशी. हिरव्या चोळीला चाटी म्हणे, म्हणे रुपय 3.25, म्हणे रुपय 3.25, बैना कामीन बाळंतीन. बैनाला झाला लोक, जीव उल्हास झाला थोडा, बंधू हौशाला झाला लोक, सोपा वाजतो चौगडा. बाळंतीण बाई तुला, तुला शेपाची शेगडी, पांघराया देऊ ग बापाजीची घोंगडी. बाळंतीण बाई तुला बाळंतपण साज, शिळ काजळ कुंकू ग ताज, शिळ काजळ कुंकू ताज. टोपाच्या टकुच्याला गोंड लावते झेंड्याच, गोंड लावते झेंड्याच, बाळपाटीच्या पांडवाचं.
टोपाच्या टकुच्याला गोंड लावू ग माईनीच, गोंड लावू ग माईनीच, बाळ माझ्या बहिणीचं. रेशमी टोपड्याला गोंड लावू ग परकाराचं, बंधुजीचं बाळ तानुल सरदाराचं. अंगड टोपड शिवते गजनीचं, तानुल बाळ ग माझ्या मैनाई सजनीचं. हौस ग मला मोठी माझ्या लेकीच्या बाळाची, पदर फाडीन साडीचा कुंची शिवीन घोळाची. बंधूच माझ्या बाळ म्हणत आत्या जीजी, म्हणत आत्या जीजी, बाळा मंजूळ बोली तुझी. तिन्ही सांजा झाल्या समई दिवा लावा, भाचा बाळ मला दावा, भाचा बाळ मला दावा. माझ्या अंगणात शिंपिनी सवती सवती, बाळाच्या कुंचीला लावा ग बाई मोती. सासुऱ्याला जाते लेक, लेक कोणाची वालूबाई, लेक कोणाची वालूबाई, पुढं पाळणा माग गाई. लेकूर वाळीचा पदर साधा भादा, माझी बाळाबाई झाली पुत्रवती राधा. साखळ्या वाळियान गल्ली दणानली, माझी बाळाबाई लेकूरवाळी आली. लेकूरवाळीच्या कामाचा बोबाटा, कामाचा बोबाटा, बाळकडेला धाकुटा. भाऊजय बाळंतीन मला कळून सव्वा महिना, खन अंगीला घेते फैना, वर काढी ते रागो मैना.
माझ्या घराला पावनी कोण ग आली राधा, पाळण्याला मागे जागा, पाळण्याला ग मागे जागा. माझं मोठं घर, सोप्याला ग पाळणा, सोप्याला पाळणा, आत निजे बाळताना. लेकूरवाळीच्या कामाचं खटाळ, कामाचं खटाळ, घाली नागिन वेटाळ.
धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.